केबीएच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मालेगाव कॅम्प येथे जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रफुल्ल निकम होते. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य नितीन गवळी, पर्यवेक्षक संजय शिंदे, पर्यवेक्षक केशव देवरे, पर्यवेक्षक मधुकर आहेर, व्याख्याते योगेंद्र सिंग ठोके, राजेश धनवट, चित्रकला शिक्षक नरेंद्र खैरनार, संजय नेरकर, व्यंकट मगर, रवींद्र पगार उपस्थित होते. व्याख्याते योगेंद्र सिंग ठोके यांनी जागतिक चिमणी दिनाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य प्रफुल्ल निकम यांनी चिमण्या पर्यावरणाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. चिमण्यांच्या संख्येत होत असलेल्या चिंताजनक घटीबद्दल जागरूकता निर्माण होणं ही काळाची गरज आहे, कारण चिमणी हा पक्षी परिसंस्थेसाठी आवश्यक आहे. एकेकाळी सर्रास पाहायला मिळणाऱ्या चिमण्या मोठ्या प्रमाणात गायब झाल्या आहेत. अन्न साखळीत एक महत्त्वाचा दुवा असणारी चिमणी आज झपाट्याने घटत चालली आहे. तापमान वाढ आणि मोबाईल रेडिएशन यांचा परिणाम चिमण्यांच्या अधिवासावर झालेला आपल्याला दिसून येत असं सांगून सध्याच्या प्रखर उन्हामुळे चिमण्यांसाठी दाणा पाण्याची व्यवस्था करण्याचे आवाहन याप्रसंगी केले. सूत्रसंचालन के. डी. शेवाळे यांनी केले. आभार जयवंत व्याळीज यांनी मानले. कार्यक्रमात सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.